या व्हिडिओमध्ये आपण कृतज्ञता व्यक्त करूया. 108 वेळा धन्यवाद म्हणूया. सुरू करूया. माझ्या आयुष्यासाठी धन्यवाद. माझ्या श्वासांसाठी धन्यवाद. माझ्या निरोगी शरीरासाठी धन्यवाद. माझ्या डोळ्यांसाठी धन्यवाद. माझ्या कानांसाठी धन्यवाद. अखंड धडकणाऱ्या हृदयासाठी धन्यवाद. विचार करणाऱ्या मेंदूसाठी धन्यवाद. काम करणाऱ्या हातांसाठी धन्यवाद. चालण्यासाठी पायांसाठी धन्यवाद. बोलण्यासाठी आवाज दिला म्हणून धन्यवाद. जीवन देणाऱ्या आई वडिलांसाठी धन्यवाद. सोबत करणाऱ्या माझ्या भावंडांसाठी धन्यवाद. हसवणाऱ्या माझ्या मुलांसाठी धन्यवाद आणि प्रेम करणाऱ्या जीवनसाठी साथीसाठी धन्यवाद. मित्रमैत्रिणींच्या साथीसाठी धन्यवाद. आशीर्वाद देणाऱ्या माझ्या ज्येष्ठांसाठी धन्यवाद. मदत करणाऱ्या शेजाऱ्यांसाठी धन्यवाद. माझ्या सुरक्षित घरासाठी धन्यवाद. आरामदायी बिछाण्यासाठी धन्यवाद. शुद्ध पाण्यासाठी धन्यवाद. रोज मिळणाऱ्या अन्नासाठी धन्यवाद. कपड्यांसाठी धन्यवाद. वीज आणि उजेडासाठी धन्यवाद. सुरक्षित परिसरासाठी धन्यवाद. उबदार सूर्यप्रकाशासाठी धन्यवाद. रात्रीच्या सुंदर चंद्रप्रकाशासाठी धन्यवाद. चमकणाऱ्या ताऱ्यांसाठी धन्यवाद. निळ्या आकाशासाठी धन्यवाद. जीवनदायी पावसासाठी धन्यवाद. वाहणाऱ्या नद्यांसाठी धन्यवाद. विशाल समुद्रासाठी धन्यवाद. उंच डोंगरांसाठी धन्यवाद. हिरव्यागार जंगलासाठी धन्यवाद. सुगंधी फुलांसाठी धन्यवाद. गोड फळांसाठी धन्यवाद. आरोग्यदायी भाज्यांसाठी धन्यवाद. प्राणवायू देणाऱ्या झाडांसाठी धन्यवाद. स्वच्छ हवेसाठी धन्यवाद. सकाळी गाणाऱ्या पक्ष्यांसाठी धन्यवाद. या पृथ्वीवरील प्राण्यांसाठी धन्यवाद. माझ्या शिक्षणासाठी धन्यवाद. वाचता लिहिता येण्यासाठी धन्यवाद. कौशल्य आणि प्रतिभेसाठी धन्यवाद. काम किंवा व्यवसायासाठी धन्यवाद. उत्पन्नासाठी धन्यवाद. प्रगतीसाठी धन्यवाद. सर्जनशीलतेसाठी धन्यवाद. समस्यांचे समाधान करण्यासाठी धन्यवाद. आव्हानांना सामोरे जाण्यासाठी धन्यवाद. हार न मानणाऱ्या माझ्या जिद्दीबद्दल धन्यवाद. मोबाईल फोनसाठी धन्यवाद. इंटरनेटसाठी धन्यवाद. प्रवासासाठी धन्यवाद. सुरक्षित रस्त्यांसाठी धन्यवाद. गरज पडली तेव्हा वैद्यकीय सेवांसाठी धन्यवाद. उपचार करणाऱ्या औषधांसाठी धन्यवाद. बाजारात मिळणाऱ्या वस्तूंसाठी धन्यवाद. जीवनातील प्रेमासाठी धन्यवाद. हसण्यासाठी धन्यवाद. मिळालेल्या दयेसाठी धन्यवाद.
दिलेल्या दयेसाठी धन्यवाद. मी केलेल्या इतरांच्या मदतीसाठी धन्यवाद. शांततेच्या क्षणांसाठी धन्यवाद. आनंदाच्या क्षणांसाठी धन्यवाद. जीवनावरील विश्वासासाठी धन्यवाद. चुकांनी मला शिकवल्याबद्दल त्या चुकांसाठी धन्यवाद. वेदनेंनी मला जी ताकद दिली त्या ताकदीसाठी आणि त्या वेदनांसाठी धन्यवाद. माफ करण्याच्या भावनेसाठी धन्यवाद. माझ्या परंपरासाठी धन्यवाद. सण उत्सवांसाठी धन्यवाद. आत्म्याला स्पर्श करणाऱ्या संगीतासाठी धन्यवाद. सुंदर कलाकृतींसाठी धन्यवाद. नृत्याच्या आनंदासाठी धन्यवाद. ध्यान आणि साधनेसाठी धन्यवाद. मंदिरे, मशीद, चर्चा, गुरुद्वारांसाठी धन्यवाद. आशा देणाऱ्या प्रार्थनेसाठी धन्यवाद. दिव्य मार्गदर्शनासाठी धन्यवाद. वैयक्तिक स्वातंत्र्यासाठी धन्यवाद. आपले विचार बोलण्याच्या अधिकारासाठी धन्यवाद. देशातील सुरक्षिततेसाठी धन्यवाद. आपले रक्षण करणाऱ्यांसाठी धन्यवाद. न्यायव्यवस्थेसाठी धन्यवाद. सकाळच्या सूर्यकिरणांसाठी धन्यवाद. सुंदर सूर्योदयासाठी धन्यवाद. शांत सूर्यास्तासाठी धन्यवाद. झाडांच्या सावलीसाठी धन्यवाद. फुलांच्या सुगंधासाठी धन्यवाद. पावसांच्या सरींसाठी धन्यवाद. ताज्या फळांच्या चवीसाठी धन्यवाद. गरम चहा कॉफीसाठी धन्यवाद. गरमागरम जेवणासाठी धन्यवाद. स्वच्छ वातावरणासाठी धन्यवाद. संयमासाठी धन्यवाद. लक्ष केंद्रित करण्याच्या ताकदसाठी धन्यवाद. सकारात्मक विचारांसाठी धन्यवाद. माझ्या आत्मविश्वासासाठी धन्यवाद. आत्मसन्मानासाठी धन्यवाद. इच्छाशक्तीसाठी धन्यवाद. प्रामाणिकपणासाठी धन्यवाद. स्वतःवरच्या प्रेमासाठी धन्यवाद. इतरांना मदत करण्यासाठी धन्यवाद. शिकवणाऱ्या भूतकाळासाठी धन्यवाद. सुंदर वर्तमान काळासाठी धन्यवाद. संधींनी भरलेल्या भविष्यकाळासाठी धन्यवाद. प्रेरणा देणाऱ्या स्वप्नांसाठी धन्यवाद. प्रोत्साहन देणाऱ्या लोकांसाठी धन्यवाद. जीवनातील आनंददायी आश्चर्यासाठी धन्यवाद. मला दिसणाऱ्या आशीर्वादांसाठी धन्यवाद. मला न दिसणाऱ्या आशीर्वादांसाठीही धन्यवाद. मला दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.